थंडीच्या दिवसात आपल्याला तळलेले पदार्थ खावेसे वाटतात. तळलेले पदार्थ आणि तेही पौष्टिक अशा कॉम्बिनेशनचं काही खायला मिळालं तर असा हेल्दी ऑप्शन म्हणजे आजचा पदार्थ बीटरूटचे स्नॅक्स आपण बनवलेले आहेत. असे हे मजेशीर कुरकुरीत स्नॅक्स लहानग्यांना तर आवडतीलच, परंतु मोठ्यांसाठी सुद्धा चहाबरोबर खाण्यास उत्तम आहेत. वर आपण तीळ लावलेले आहेत जे थंडीच्या दिवसात आरोग्यासाठी चांगले आहेत. किंचित तिखट तसेच natural स्वीटनेस जिभेवर छान रेंगाळतो. कुठलाही गोड पदार्थ न घालता अर्थातच बीटरूटमुळेच हलकासा गोड लागणारा हा पदार्थ.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. बीटरूटचे स्नॅक्स बनवण्यासाठी आपण इथे बीटरूट उकडून घेतलेली आहेत. आपण आता त्याचे कवर काढायचे आहे. कवर काढलेली चार बीटरूट आपण घेतलेली आहेत आणि त्याबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चार पाच लसूण पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. आपण आता या सगळ्यांची पेस्ट करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये आपण हे सगळं फिरवून घेणार आहोत. चला तर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. मिक्सरमध्ये आपली बारीक पेस्ट झालेली आहे. आता आपण एक भांडं घेऊन त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि पाव कप बेसन घालायचं आहे. त्यात पाव चमचा धनेपूड टाकायची आहे. तुम्हाला जर जिरेपूड टाकायची असेल तर तोही तुम्ही पाव चमचा टाका. यात आपण अर्धा चमचा मिरेपूड टाकणार आहोत. तुम्हाला जर अजून तिखट करायचं असेल तर तुम्ही अजून थोडी टाकायला हरकत नाही. त्यात दोन चमचे तीळ भाजून टाकायचे आहेत. थोडेसे भाजा.
त्यामध्ये आपण जे बीट मिक्सरवर वाटून घेतलं होतं ती पेस्ट टाकायची आहे. मी चार लहान बीटं घेतलेली आहेत, पण तुमच्याकडे जर मध्यम आकाराची असतील तर तुम्ही ती तीन घ्या आणि मोठी जर असतील तर तुम्ही दोन घ्या. यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घ्यायचं आहे, त्याचा गोळा बनवायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आपण ते स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपण पिठामध्ये टाकून त्याचा गोळा बनवायचा आहे. आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण यावर अर्धा चमचा गोडे तेल लावायचं आहे. पहा, आपला हा गोळा असा तयार होतो. दहा मिनिटांसाठी आपण हा गोळा बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. पोळपाटाला आता आपण तेल लावून घेणार आहोत आणि आपण जो गोळा बनवला होता त्यातील थोडं पीठ घेऊन आपण छोटा गोळा घेऊन तो लाटणार आहोत. यानंतर पोळीवर आपण भाजलेले थोडे तीळ टाकून घेणार आहोत आणि त्यावर परत एकदा लाटणं फिरवणार आहोत.
तीळ लावून झाल्यावर आपण पोळीला काट्याच्या साहाय्याने भोकं करून घेणार आहोत, जेणेकरून आपण ज्या छोट्या पुऱ्या लाटू आणि ज्या त्या जेव्हा तळू तेव्हा त्या फुगणार नाहीत आणि त्या कुरकुरीत होतील. आता आपण छोट्या वाटीच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवा त्या साईजमध्ये तुम्ही पुऱ्या करू शकता. तुम्ही हार्ट शेपही करू शकता किंवा तुमच्याकडे जर छोटे साचे असतील तर त्यानेसुद्धा तुम्ही वेगवेगळ्या आकाराच्या पुऱ्या करू शकता. तुम्ही लहान पुऱ्या तर करूच शकता, पण मोठ्यासुद्धा करू शकता. तुम्हाला आवडतील त्या आकारात तुम्ही त्या पुऱ्या करा. मी बघा या पद्धतीने छोट्या पुऱ्या केलेल्या आहेत. एका ताटात आपण या सर्व पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यांना गोडे तेलामध्ये तळायच्या आहेत. आपण एका बाजूला कढईमध्ये गोडे तेल तापत ठेवूयात. आपलं तेल तापलेलं आहे. आपण त्या त्या छोट्या पुऱ्या सोडूयात. आपण कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुऱ्या घात घालायच्या आहेत. पुऱ्या घातल्यानंतर आपण गॅस स्लो करायचा आहे. तेलात पुऱ्या उलट्या पालट्या करून त्या अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण त्यांना तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आपण त्यांना आता बाहेर काढूयात.
बघा पुऱ्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत, किती छान वाजतायत.
आपण गॅस थोडा मोठा करूया.
आता आपण शेपने जरा मोठ्या पुऱ्या तळणार आहोत. साहित्य सगळं तेच आहे, परंतु फक्त आकार तेवढा मोठा केलेला आहे. बघा स्नॅकला किती सुंदर कलर आलेला आहे. अत्यंत कुरकुरीत, झटपट होणारे, तरीही खायला चवदार असे हे बिटाचे स्नॅक्स. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. आपले हे बिटाचे स्नॅक्स चहाबरोबर खायला तर छानच लागतात, परंतु नुसतेच खायलासुद्धा तितकेच सुंदर लागतात. मुलांसाठी तर हे मजेदी मजेशीर स्नॅक्स आहेतच, परंतु मोठ्यांनाही हे चहाबरोबर खायला मजा येते आणि ते पौष्टिकही आहेत. अत्यंत कुरकुरीत असा हा पदार्थ तुम्हाला खायला नक्कीच आवडेल.